ऋकारयुक्त अक्षरे व शब्द.
ऋकारयुक्त अक्षरे व शब्द.
आता पहा, याच्यामध्ये आपण क पासून ज्ञ पर्यंतचे एकूण 15 अक्षर घेतलेले आहेत आणि शेवटचं 16वं अक्षर हे स्वर आहे, रू. त्याच्यापासून पण एक शब्द तयार होते, ते आपण आता पाहणार आहोत. आता माझ्या पाठीमागे सगळ्यांनी म्हणायचे. कृ, कृपा, गृ, गृहपाठ, घृ, घृणा, तृ, तृतीय, दृ, दृष्टी, ध्रु, ध्रुव, नृ, नृप, पृ, पृथ्वी, बृ, बृहत, भृ, भृतहरी, मृ, मृदा, वृ, वृक्ष, श्रु, शृंगार, सृ, सृजन. आता बघा, हे अक्षर पहा, ह आहे, ह ला इथं ऋ च स्वरचिन्ह जोडलेलं आहे. रू, हृदय, रू, हृदय, ऋ, ऋषी. आलं का लक्षात? इथे लिहिलेलं आहे. क ते ज्ञ या 36 अक्षरापैकी 15 अक्षरापासून ऋकारयुक्त शब्द तयार होतात. इथपर्यंत हे 15 आहेत आणि 16वं काय आहे? स्वर आहे. तर हे सर्व अक्षर व्यवस्थित वहीमध्ये लिहून सर्वांनी वाचन करायचं आहे. ओके.